नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे ओरिओ बिस्किट मोदक बघणार आहे. ना गॅस लागणार आहे, ना हवन लागणार आहे, ना काही नाही. मुलंसुद्धा बनवतील इतक्या सोप्या पद्धतीने आपण हे ओरिओ बिस्किटपासून बनवलेले मोदक पाहणार आहे. एकदम चॉकलेटलासुद्धा मागे टाकतील इतके हे मोदक छान होतात. तर एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी 3 बिस्किट पुडे घेतलेले आहेत, थोडीशी पिट्टी साखर घेतलेली आहे आणि थोडीशी काजू पावडर घेतलेली आहे आणि मिल्क पावडर थोडीशी घेतलेली आहे. त्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगणारच आहे. तर इथे मी 3 बिस्किट पुडे आहेत, त्या आधी फोडून घेतलेले आहेत आणि ह्या बिस्किटमधली क्रीम आपल्याला बाजूला करून घ्यायची आहे. तर आता बऱ्यापैकी सगळ्या बिस्किटांना क्रीम ही पांढरी असते, पण इथं थोडीशी अशी ब्राऊन कलरची आहे, पण काही हरकत नाही, ह्याचेसुद्धा आपले मोदक छानच बनणार आहेत. जेव्हापासून या मुलांनी हे ओरिओचे मोदक बघितले तेव्हापासून मला खूप पाठीमाग लागले होते की आई हे मोदक बनव, हे मोदक बनव. तर म्हटलं चला आपण पण बनवून बघूयात, पण परफेक्ट जमले, पहिल्यांदाच केले आणि परफेक्ट जमले. तर इथं मी क्रीम बाजूला करून घेतलेली आहे आणि ह्या बिस्किटांचा एकदम असा एकदम अखंड आपले मिक्सरला बारीक करून घ्यायचे नाहीत, हाताने थोडेसे मोडून घ्यायचे आणि मग मिक्सरला ही एकदम पावडर करून घ्यायची आहे. तर इकडे बघू शकता एकदम अशी छान अशी पावडर करून घेतलेली आहे. थोडीशी जाडसर जर पावडर झाली तर चाळून घ्या, पण इथं चाळण्याची सुद्धा गरज लागलेली नाही. तरी दूध आपल्याला इथे लागेल तसं घालायचं आहे, एकदम दूध घालायचं नाही. इथे जवळजवळ मी थोडंसं अर्धा कपाला पण थोडंसं हे दूध मी इथे घेतलेलं आहे. यातच थोडंसं मी तूप टाकलेलं आहे, म्हणजे आपल्या हाताला अजिबात चिटकणार नाही. दूध एकदम घालायचं नाही, नाहीतर हे आपलं जे बिस्किटाचं जे आपण पीठ मळतोय ते एकदम पातळ होऊ शकतो. तर जसजसं दूध लागेल तसतसं आपल्याला हे दूध घालायचं आहे. तर इथे जवळजवळ मला हे अर्ध्या कपाला पण थोडंसं कमीच दूध लागलेलं आहे. तर थोडंसं मळून झाल्यानंतर थोडंसं अजून मी थोडंसंच तूप लावणार आहे, म्हणजे अजिबात आपल्या जे मोदकाचा साचा आहे त्याला अजिबात चिटकणार नाही, यासाठी इथे मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तर आता जी क्रीम होती ते जे आपण सारण बनवणार आहे मोदकाच्या आतलं क्रीमचं, त्यामध्ये इथे मी पोह्याने खायच्या चमच्याने इथे मी मिल्क पावडर घेतलेले आहे आणि काजू पावडर इथं जवळजवळ 2 चमचेच वापरलेले आहे आणि पिट्टी साखर इथे मी 1 चमचाच घातलेले आहे, कारण की क्रीम ही गोड असते त्यामुळे इथे मी पिट्टी साखर 1 चमचाच वापरलेले आहे.
तर हे एकसारखं मळून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं दूधसुद्धा वापरू शकता, नाहीतर आपली जी घरातली शाई असते तीसुद्धा वापरू शकता, चव खूप छान येते. तर अशा प्रकारे माझी मोदक बनवण्याची तयारी झालेली आहे. तर आता तुमच्याकडे जर साचा असेल तर साचा तुम्ही घेऊ शकता. हे साच्यामध्येच खूप छान होतात मोदक. तर मी त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे हे थोडंसं पीठ घालून असं याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. पूर्ण कडेने दाबून घ्यायचं, म्हणजे आपल्या मोदकांना छान असा आकार येतो. तर इथं थोडीशी मी क्रीम घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण जसं आपण उकडीचे मोदक करतो सेम त्याच प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. क्रीम अशा प्रकारे भरून त्याला थोडंसं वरणसुद्धा असं कोटिंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला अशाच प्रकारे मी दुसरा पण दाखवते मोदक कसा बनवायचा तो. तर इकडे बघू शकता किती छान आपला हा मोदक झालेला आहे. तर आता दुसरासुद्धा मोदक आपण त्याच प्रकारे बनवणार आहे. तर अशा प्रकारे पूर्ण व्यवस्थित दाबून घेतल्यामुळे काय होतं, त्याला ज्या पारी असतात त्या व्यवस्थित येतात. त्यासाठी इथं मी व्यवस्थित दाबून घेतलेलं आहे आणि मग त्यामध्ये क्रीम घातलेली आहे, बघू शकताय. आणि याला वरण व्यवस्थित असं दाबून घ्यायचं, म्हणजे एकसारखे आपले हे मोदक होतात आणि दिसायलासुद्धा चॉकलेटसारखे दिसतात. तुम्ही इतर कोणत्याही बिस्किटाचे करू शकता, सेम अशाच प्रकारे बनवू शकता, तुम्हाला जे आवडत असतील ते. आता मी हे पार्ले बिस्किटचे सुद्धा बनवून बघितलेले आहेत, ते सुद्धा एकदम छान झाले होते. फक्त त्यात मी स्टफिंग हे पेड्यांचं केलं होतं, ते सुद्धा खूप छान झालं होतं. तर अशा प्रकारे माझे सगळे मोदक झालेले आहेत, इथे पाहू शकताय. मी त्यावर थोडीशी काजू पावडर टाकलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. इथे आपले जवळजवळ 10 ते 12 असे मोदक झालेले आहेत 2 ते 3 बिस्किट पुड्यामध्ये. तर एकदम झटपट बनतात, 10 मिनिटात अवघ्या बनवून माझे हे मोदक झालेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा.